तर आज महालक्ष्मी बघा जायच्या आहेत. तर मगाशी बायका आलत्या आणि त्यांनी दोरं हे घेतलं, सगळं बांधलं, गेल्या. शेवाळ्याचा भात मी केलता. तर बघा आता आज शेवटची बार आपल्या लक्ष्म्या जाणार आहेत. तर आज तुम्हाला मी दावते. हा शेवाळ्याचा भात केलाय बघा. तर लक्ष्म्यांचा चेहरा कसं उदास उदास वाटायला लागले ते बघा, कारण की आज जाणार आहेत म्हणून. मस्त असं खायला ठेवलं होतं, खेळणं ठेवलं होतं, इथं आपलं घरातलं देव ठेवलं होतं. तर 2-4 दिवस झालं बघा, 4 दिवस झालं आमचं सणाचा उरका उरकी चालली आहे. बाबा दीदी आज घरीच आहे बघा, शाळेत पाठवली नाही आज, सुट्टी नाही शाळेला. काल होती सुट्टी पण आज म्हणलं राहू दे, गडबड चालली होती सकाळी, बायका याल त्या. आणि बाबा आरुषने फुगा फुगवलाय, फुगे वगैरे आहेत भरपूर. तर खूप मस्त असा कार्यक्रम पार पडलाय बघा महालक्ष्म्यांचा. तर आज लक्ष्म्या जाणार आहेत, तर आम्हाला बी सर्वांना दुःख वाटतं. तर दीदीला काय वाटतंय बघूया आपण. हा,
मला खूप दुःख वाटत आहे कारण आज लक्ष्मीचा शेवटचा दिवस आहे.
तर आरूला काय वाटतंय बघूया. हां सांग, काय वाटतंय सांग. लक्ष्मी जायची ते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास एक एक लाईक करा. तुम्ही लाईक करत नाही बरं, खूप कमी लाईक येते ते आपल्या व्हिडिओला, 7 लाईक येते, 10 लाईक येते ते. आणि व्हिडिओ बघते ते 1000 जण, 1200 जण. तर लाईक पण आले पाहिजे त्यांना 500 तरी, 400 500 तरी. तुम्ही नुसतं व्हिडिओ बघताय सोडून देताय, बघताय सोडून देताय. तर व्हिडिओ पूर्ण बघा, बघितला असता तर लगेच लाईक करा बरं पटदिसनी. चला आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.